पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आठ ऑक्टोबरला Navi mumbai विमानतळाचं उद्घाटन होणार आहे. यासाठी सध्या जय्यत तयारी सुरू आहे. विमानतळाच्या उद्घाटनानंतर मोदींची जाहीर सभाही होणार आहे. या सभेला पन्नास हजारांहून अधिक लोक उपस्थित राहतील असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. पावसाची शक्यता लक्षात घेऊन भव्य सभामंडपाची उभारणी करण्यात आलेली आहे. याचाही आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला आहे.
आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे उद्घाटन होणार आहे. मी सध्या त्याच ठिकाणी आहे. तुम्ही पाहताय की उद्घाटन केल्यानंतर मोदी यांची भव्य अशी सभा या ठिकाणी होणार आहे आणि त्या सभेसाठी आता भला मोठा हा सभा मंडप आहे तो उभारण्याचं काम सुरू आहे. सध्या पावसाचे दिवस आहेत, पाऊस पडतो, त्यामुळे अशा प्रकारे आहे ते मंडप उभा करण्यात येणार आहे, जेणेकरून जर पाऊस पडला तर कुठल्याही प्रकारचा अडथळा या सभेला येऊ नये. आपण जर पाहिलं, या Navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाची सुरुवात दोन हजार साली झाली होती आणि अखेर पंचवीस वर्षानंतर आहे ते हे स्वप्न पूर्णत्वास जातंय. काही वर्षापूर्वी प्रत्यक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी ही या विमानतळाच्या भूमिपूजनाला सुद्धा आले होते. त्यावेळेस मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस होते आणि आताही आठ तारखेला जेव्हा मोदींच्या हस्तेच उद्घाटन होणार आहे, जरी आठ तारखेला उद्घाटन होणार असलं तरी प्रत्यक्ष विमानसेवा जी आहे, डोमेस्टिक आहे, इंटरनॅशनल आणि कार्गो, ही डिसेंबर महिन्यामध्ये सुरू होणार आहे. विनायक पाटील, Abp majha, Navi mumbai.